नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांच्या आवडत्या यशोदय चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जळगाव जिल्हा पोलीस भरती प्रश्नपत्रिकेतील गणित बुद्धिमत्तेच्या सर्व प्रश्नांचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. पहिला प्रश्न होता, चारशे रुपये किमतीच्या पन्नास गोण्या खरेदी केल्या आणि त्या गोण्या पंचवीस हजार रुपयांना विकल्या तर होणारा नफा किंवा तोटा किती असणार आहे? काय करणार? अगोदर त्या वस्तूंची खरेदी किंमत काढणार. खरेदी किंमत किती असणार? चारशे रुपये किमतीच्या, म्हणजे चारशे गुणिला किती प गोण्या खरेदी केल्या? पन्नास. मग चारशे गुणिला पन्नास गुणाकार केला तर चार पंचे वीस आणि हे तीन शून्य आहे तसे ठेवले तर आपल्याला काय झालं? वीस हजार रुपये खर्च आला. त्या गोण्यांची खरेदी किंमत किती आहे? वीस हजार. आणि त्या गोण्या काय केल्या? सर्वच्या सर्व गोण्या पंचवीस हजार रुपयांना विकून टाकल्या. पंचवीस हजार रुपयांना विकल्या म्हणजे इथं काय दिसतं आपल्याला? पाच हजार रुपये नफा आहे. पाच हजार रुपये हा नफा हा कशावर आहे? जेव्हा आपण त्या व्यवहारामध्ये वीस हजार रुपये गुंतवले, म्हणजे वीस हजारामागे पाच हजार रुपये आपल्याला नफा दिसतोय. मग शेकडा नफा जर काढायचा असेल, व्यवहारात नफा झाला हे तर कन्फर्म आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार आणि पर्याय क्रमांक काय दिसतंय दोन हे तर चुकीचंच आहे. पर्याय क्रमांक तीन ना नफा ना तोटा हे देखील उत्तर चुकीचं आहे. फक्त एवढ्या याच्यावरनं आपल्याला उत्तर लिहायचं होतं, परंतु वीस हजारामागे पाच हजार हे काढायचं असेल तर काय होईल? गुणिला शंभर केलं, टक्केवारी काढायची असेल तर भाग दिला, हे दोन शून्य गेले, दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, पन्नासला दोनने भागलं तर काय होईल? पंचवीस टक्क्यांचा नफा दिसतंय. पर्याय क्रमांक काय एक आपलं उत्तर होतं. यानंतर पुढचा प्रश्न बघूया. एक खुर्ची आठशे पाच रुपयांना विकल्यामुळे पंधरा टक्के नफा झाला तर खुर्चीची खरेदी किंमत किती असणार आहे? प्रश्न मजेदार होता. बऱ्याच जणांनी एक काम केलं असेल, या आठशे पाचचे पंधरा टक्के वजा केले असतील, परंतु मित्रांनो ते केलं तर चुकीचं असणार आहे. का? आठशे पाच रुपयांना विकल्यामुळे पंधरा टक्के नफा झाला आहे, या आठशे पाचचे पंधरा टक्के कमी करून आपल्याला उत्तर काढता येणार नाही आहे. ही आठशे पाच ही जी किंमत आहे ही काय आहे? ही तुमची आठशे पाच ही किंमत ही एकशे पंधरा टक्के व्हॅल्यू आहे. समजते की नाही? नफा ॲड करून खरेदी किमतीमध्ये नफा ॲड करून आलेली ही विक्री किंमत आहे, म्हणजे ही तुमची काय आहे? एकशे पंधरा टक्के व्हॅल्यू आहे. आणि आपल्याला शोधायची काय आहे? वस्तूची म्हणजे खुर्चीची खरेदी किंमत म्हणजे मूळ किंमत. मग मूळ किंमत किती असणार? शंभर टक्के. येते लक्षात? आठशे पाच ही पंधरा टक्के व्हॅल्यू आहे तर शंभर टक्के व्हॅल्यू किती क्रॉस तयार केला, कोणाकोणाचा गुणाकार होईल? तर आठशे पाच गुणिले शंभर आणि एकच्या बाजूची संख्या एकशे पंधरा ही भागीला जाईल. ठीक आहे. मग आता अंश आणि छेदात भाग दिला, कसा भाग जाईल? तर पाचने भाग दिला, वीसा पाचा शंभर आणि तेवीस पाचा एकशे पंधरा. ठीक आहे, पुन्हा भाग दिला अंश आणि छेदामध्ये कसं जाईल तर तेवीस एक तेवीस. ठीक आहे, आणि काय होतील इथे तेवीस त्रिक एकोणसत्तर, उरले किती अकरा. पुन्हा पाच घेतला एकशे पंधरा, तेवीस पाचा एकशे पंधरा, उरतं काय पस्तीस गुणिले वीस, पस्तीस गुणिला वीस केलं पस्तीस दुने सत्तर आणि हा शून्य, म्हणजे त्या वस्तूची खुर्चीची खरेदी किंमत ही किती असणार आहे सातशे रुपये. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होतं. आता हे झाले मांडणी. आपण आता पर्याय बघितले तरी देखील उत्तर द्यायचं होतं. वस्तूची खरेदी किंमत विचारलेली होती, मग बघा इथे सहाशे, आठशे, सातशे, सहाशेचे पंधरा टक्के किती पंधरा सक नव्वद, म्हणजे सहाशे नव्वद रुपये विक्री किंमत आली असती. आठशेचे पंधरा टक्के घेतले तर पंधरा आठे वीसाशे म्हणजे वस्तू नऊशे वीसला विकली गेली असती. सातशेचे पंधरा टक्के पंधरा सात एकशे पाच म्हणजे सातशे आणि एकशे पाच आठशे पाच रुपये. तरी देखील तुम्ही उत्तरापर्यंत जाऊ शकत होता. कळतंय? म्हणजे तुम्ही कुठूनही जा, उत्तर बरोबर सातशे रुपयेच आलं पाहिजे होतं. पुढचा प्रश्न बघूया. एका खेळाडूच्या तीन क्रिकेटच्या सामन्यांमध्ये अनुक्रमे एकशे तीस, एकशे पन्नास, दोनशे धावा आहे, तर त्या खेळाडूची तीन सामन्यांची सरासरी किती? चिल्लर प्रश्न होता, सर्वांनी सोडवा आणि लवकर उत्तर सांगा. सरासरी काढायची आहे, काय करणार? सर्व संख्यांची बेरीज. सोपा प्रश्न आहे. सर्वांची बेरीज भागीला तीन केलं उत्तर येतंय. दोनशे आणि एकशे पन्नास झाले साडेतीनशे, साडेतीनशेमध्ये एकशे तीस केले तर तुमचे चारशे ऐंशी, चारशे ऐंशी धावा झाल्या किती तीन सामन्यांमध्ये. चारशे ऐंशीला तीनने भाग दिला तर सोळ त्रिक अठरा म्हणजे एकशे साठ ही सरासरी भरते. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होतं. पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? तुम्ही पर्यायाचं निरीक्षण केलं तर काय दिसते बघा. इथे पर्याय क्रमांक तीनमध्ये पंधरा दोन्ही तीस, इथं दोन किंमत आलेली दिसते. वीस भागीला पंधरा केलं तर पंधरा एक पंधरा, एक पॉईंट उरले किती आता पाच उरले, पाच छेद पंधरा म्हणजे इथे तुमचं शून्य एक पॉईंट तेहतीसच्या लगभग इथे किंमत आलेली दिसते. पंधरा भागीला पंधरा केलं तर पंधरा एक पंधरा एक किंमत आहे आणि दहा छेद पंधरा केलं तर इथं तुमचं शून्य पॉईंट सहासष्ट लगभग काहीतरी किंमत असतं, म्हणजे एकापेक्षा कमी किंमत आहे. म्हणून सर्वात लहान संख्या जी आहे ती पर्याय क्रमांक एकमध्ये आहे. ते फक्त पहिल्याबरोबर देखील सांगायचं होतं. सर्व ठिकाणी अंश हे काय आहे छेदापेक्षा मोठे, नाहीतर कमीत कमी छेदा एवढे तरी आहेत, परंतु पहिल्या पर्यायामध्ये छेदापेक्षा अंश लहान आहे म्हणजे त्याची किंमत ही लहान असणार. एवढंच बघायचं होतं. पर्याय क्रमांक एक आपल्याला उत्तर लिहायचं होतं. पुढचा प्रश्न बघूया.
एका आयताची लांबी आठ सेंटीमीटर आहे, रुंदी पाच सेंटीमीटर आहे, तर त्या त्याचे क्षेत्रफळ किती असणार आहे? हा देखील सोपा प्रश्न होता. कसा सोडवणार? तर तुमचं आयताचं क्षेत्रफळ काढायचं म्हणजे दोघांचा गुणाकार करायचा आहे. आठ पंचे चाळीस, चाळीस उत्तर आहे. फक्त तुम्हाला एवढंच बघायचं आहे त्याचं एकक किती असणार आहे. प सर्वच पर्याय तुमचे चाळीसचे आहेत, म्हणून या प्रश्नामध्ये फक्त तुम्हाला एकक काढ माहिती आहे का, एकक सांगता येतं आहे का, एवढंच त्यांना अपेक्षित होतं. बरेच मुलं उत्तरं काढतात परंतु त्या एकक काय आहे ते तेच कळत नाही. तर तुमचं बघा इथे लांबी रुंदी सेंटीमीटरमध्ये आहे तर क्षेत्रफळ काय असणार, चौरस सेंटीमीटरमध्ये असणार. कसं असणार, चौरस सेंटीमीटरमध्ये. आणि मीटरमध्ये केव्हा असतं, चौरस मीटरमध्ये. मीटरमध्ये तुमची लांबी रुंदी असेल तर चौरस मीटरमध्ये असणार, फूटमध्ये लांबी रुंदी असेल तर चौरस फूटमध्ये. हे समजून घ्या. बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकता चौरस फूट, स्क्वेअर फूट ऐकतोय की नाही, चौरस मीटर, चौरस सेंटीमीटर, तर हे सर्व क्षेत्रफळ आहे. क्षेत्रफळ हे तुम्ही याच्यात ऐकतात, येतंय लक्षात. म्हणून आता इथे हे लांबी रुंदी सेंटीमीटरमध्ये आहे म्हणून पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न काय आहे, भूषणला दरवर्षी दहा टक्के पगारवाढ मिळते, त्याचा पगार दोन हजार चोवीस या वर्षी वीस हजार आहे, तर सन दोन हजार पंचवीसमध्ये त्याचा पगार किती असणार आहे? प्रश्न मजेदार आहे, पण काय झालं आहे, फक्त एकच वर्षाचा फरक आहे म्हणून त्याच्यासाठी थोडं सोपं झालं आहे. दोन हजार चोवीसला वीस हजार रुपये होता, तो दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढतो, म्हणजे आता पुढच्या वर्षी किती टक्के होईल, तो एकशे दहा टक्के होईल. मग वीस हजाराचे एकशे दहा टक्के किती होणार, तर शून्य शून्य कट झाला. ठीक आहे, हां पुन्हा शून्य शून्य कट झाला, उरलं काय, दोन हजार गुणिला अकरा, अकरा दोन्ही झाले किती बावीस, आणि ते तीन शून्य ठेवले तर बावीस हजार, म्हणजे वीस हजाराचे दहा टक्के किती, दोन हजार रुपये. दोन हजारांची वाढ होईल, दोन हजार पंचवीसला तुमची बावीस हजार रुपये त्याचा पगार होणार भूषणचा. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, एका संख्येचा एक तृतीयांश दहा आहे तर त्या संख्येचा पन्नास टक्के किती? बघा आता एका संख्येचा एक तृतीयांश, एक तृतीयांश म्हणजे काय रे मित्रांनो, हे समजलं पाहिजे तुम्हाला, हे ज्याला समजतं की नाही तो सहज उत्तर देणार आहे. एका संख्येचा एक तृतीयांश, एक तृतीयांश म्हणजे काय, तीनापैकी एक, तीनापैकी एक भाग दहा आहे, म्हणजे काय, एका भागाची किंमत दहा आहे. तर मला सांगा रे मित्रांनो, तीन भागाची किंमत किती असणार, एक भाग दहा आहे तर तीन भाग तीस असणार की नाही, म्हणजे ती संख्या आहे तीस. मग तीसाचे पन्नास टक्के किती असणार आहे मित्रांनो, आता तुम्ही सहज सांगणार तीसाचे पन्नास टक्के म्हणजे पंधरा. करताय, पर्याय क्रमांक काय दोन आपलं उत्तर असणार आहे. ओके, पुढचा प्रश्न बघूया.
परीक्षेचा वेळ आहे आणि सर्व अभ्यासाचे विद्यार्थी आहेत, म्हणून आपण कुठल्याही प्रश्नानंतर काही वायफट न बोलता, इतर विषयावर चर्चा न करता पुढचा प्रश्न घेतोय. थोडं समजून घ्या, वेळेचं महत्त्व आपल्याला समजलं पाहिजे. पुढचा प्रश्न काय आहे? तीनाचा वर्ग गुणिले पाचाचा वर्ग पुन्हा गुणिले काय होईल, या कंसाची किंमत असणार आहे. पुन्हा सांगितल्याप्रमाणे काय, घातांक आपलं प्रकरण बघितलं असेल, व्हिडिओ बघितला असेल तर सहज सोडवणार. काय सांगितलं आहे, शून्यवा घाताची किंमत ही एक असते. मग बघा इथं काय दिसतंय, चाराचा शून्यवा घात एक आला, ठीक आहे, याची किंमत एक असणार, वजा दोनाच्या शून्यवा घाताची किंमत एक असणार, या दोघांची वजाबाकी आणि त्याला काय आहे, तीनाचा वर्ग गुणिले पाचाचा वर्ग. मग मला सांगा, याचा वर्ग तुम्ही करत बसणार हो, याचा वर्ग तुम्ही करा, परंतु त्याचं त्याचं जे उत्तर असणार त्याला गुणिला काय आहे, या कंसाची किंमत. मग कंसाची किंमत एक वजा एक किती आलं, शून्य, आणि शून्याला कोणत्याही संख्येने गुणलं तरी उत्तर काय असतं मित्रांनो, शून्यच असतं. म्हणून तुम्ही इथे पुढं काहीच काढत बसायचं नाही आहे. बरं नशिबाने तिथे तीनाचा दुसरा घाते, पाचाचा दुसरा घाते, तिथे जर समजा तीनाचा सातवा, पाचाचा पाचवा, सहावा राहिला असता, मग तो गुणाकार करत बसला असता का? नाही. हे समजून घ्या की या कंसाचं उत्तर शून्य आहे आणि त्याला काय होणार आहे, यांचं उत्तर गुणिला होणार. मग याचं उत्तर काही आलं तर गुणिला पुढे शून्य आलं आहे म्हटल्यावर उत्तर शून्यच असणार. म्हणून पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होतं. बरेच जण इथे तीनाचा वर्ग नऊ, पाचाचा वर्ग पंचवीस, तो गुणाकार करणार, मग तो गुणाकार केल्यावर गुण पुढं शून्य दिसणार आणि तेव्हा शून्याकडे जाणार. असं करू नका मित्रांनो. प्रश्न बघितल्याबरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन आपल्याला लिहायचं होतं. पुढचा प्रश्न बघा, पन्नास सेकंद आणि पाच मिनिटे यांचं गुणोत्तर किती, कसं काढणार? तर गुणोत्तर काढायचं म्हटल्यावर त्या राशी राशींची तुलना काय करायची आहे, भागाकाराने करायची. पन्नास सेकंद, ठीक आहे, आणि काय पाच मिनिटे, बस यांचं गुणोत्तर काढायचं आहे. गुणोत्तर काढताना काय सांगितलं आहे एवढंच लक्षात ठेवायचं, त्यांचं गुणोत्तरासोबत एककसुद्धा समान असलं पाहिजे, म्हणजे संख्येसोबत एकक समान असलं पाहिजे. सेकंद आणि मीटर आहे, मिनिट आहेत का सेम नाही आहेत. मग आपण काय करूया, मिनिटांचं रूपांतर सेकंदात करून घ्यायचं. वरती पन्नास सेकंद, खाली पाच मिनिटं म्हणजे किती सेकंद, पाच गुणिले साठ करून टाकायचं, झालं. मग पुन्हा अंशाने छेदात भाग दिला, शून्य शून्य कट झाला, पाच एक पाच, पाच एक पाच, म्हणजे उरलं काय आहे अंशामध्ये एक, छेदामध्ये सहा, म्हणजे गुणोत्तर एका सहा हे असलं पाहिजे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, काय आहे प्रश्न? एक गाडी भुसावळ ते जळगाव चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावते आणि साठ किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते, तर त्या गाडीचा सरासरी वेग किती? कसं सोडवणार आहेत तर समजून घ्या. गाडीचा वेग दिला आहे का? नाही दिला आहे. अंतर दिलं आहे का? नाही दिलं आहे. वेग दिलेला आहे, अंतर दिलेलं नाही. मग आता इथे भुसावळ तर जळगाव आहे, अंतर नाही. मग अंतर तुम्ही काही मानलं, बघा समजून घ्या मित्रांनो, इथं आता भुसावळ तर जळगाव काहीही अंतर घेतलं तरी उत्तर तुमचं सरासरी वेग तेवढाच असणार आहे. म्हणून अंतर आता दिलेलं असो नसो तरी देखील आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. कसं पोहोचायचं बघा, आता तुमचं भुसावळ ते जळ जळगाव अंतर आपल्याला माहीत नाही. मग आपण काय करायचं, जाताना चाळीस आहे, येताना साठ आहे. मग अंतर असं मानून घ्यायचं, असं मानून घ्यायचं की त्या त्यांना साठ आणि चाळीसने भाग केला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय, साठ आणि चाळीसचा लसावी काढून घ्यायचा. साठ आणि चाळीसचा लसावी किती असणार, एकशे वीस असणार. ठीक आहे, मग एकशे वीस अंतर आपण मानलं, समजतंय मित्रांनो. मग मला सांगा आता भुसावळवरनं जळगावला जाताना स्पीड कसा आहे रे, चाळीसचा. मग चाळीसचा स्पीडने गेला तर किती तास लागतील, चार त्रिक बारा म्हणजे तीन तास लागतील. परत येताना परत येताना काय सांगितलं, साठच्या स्पीडने येतोय, फास्ट येतोय की नाही, घरी जायचं असेल मग थोडं लवकर जातोय, कसं साठच्या स्पीडने. मग साठच्या स्पीडने गेला तर साठ दुने एकशे वीस म्हणजे दोन तासात पोहोचणार. आलं? हां, मग मला सांगा आता ॲव्हरेज काढायचं. ॲव्हरेज कसा काढतो मित्रांनो आपण, तर ॲव्हरेज आपण किती अंतर चाललोत भागीला ते अंतर किती वेळेत पार केलं आहे, हे समजतंय की नाही. कोणतं सूत्र वापरायची गरज नाही. बरेच जण सर काय सोडवत आहे त्या पद्धतीने सूत्र सांगतो, सर सूत्राचा सूत्रात किमती टाका आपण सोडवणार. अरे मित्रांनो, हे उ हे उदाहरण तुम्ही सोडवू शकतायत सूत्रानुसार, परंतु प्रत्येक उदाहरण सोडवू शकत नाही. ते सम समजलं तर कोणत्याही सूत्राची गरज नसते, सहज सोडवू शकतात. आता समजतंय की नाही, काय सरासरी वेग काढायचा असेल तर काय एकूण अंतर माहिती असलं पाहिजे. मग एकूण अंतर माहिती ना, जाताना एकशे वीस परत येताना एकशे वीस म्हणजे टोटल झालं किती, सरासरी वेग काढायचा आहे तो असा निघेल, टोटल अंतर किती दोनशे चाळीस, आणि दोनशे चाळीस किलोमीटर अंतर किती तासात, तर जाताना तीन तास, येताना दोन तास, म्हणजे टोटल पाच तास लागले. दोनशे चाळीसला पाचने भाग दिला तर काय होणार, पाच एक पाच, पाच चौक वीस, उरले किती चार, घेतला शून्य, पाचशे आठे चाळीस, अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास हा सरासरी वेग आला. तुम्ही सूत्रात किमती टाकलं असेल तरी ते तेच आलेलं असतं. मी तुम्हाला समजून देण्यासाठी हे सर्व केलं.
परीक्षेत डायरेक्ट काय करायचं होतं, साठ आणि चाळीसचा काय लसावी किती, एकशे वीस. तर एकशे वीस जाताना एकशे वीस, येताना एकशे वीस, डायरेक्ट घेतलं, दोन सेकंदात काम होतं. किती, दोनशे चाळीस. दोनशे चाळीसला काय केलं, जाताना चाळीसचा स्पीड तीन तास, येताना साठचा स्पीड दोन तास, टोटल पाच तास. पाचने भाग दिला तरी देखील तुमचं म्हणजे उत्तर तुम्ही अठ्ठेचाळीसला सरावाने पाच ते दहा सेकंदात येणार आहात. ठीक आहे, पर्याय क्रमांक काय दोन आपलं उत्तर होतं. पुढचा प्रश्न बघूया. सोपा प्रश्न आहे, सोडवा लवकर सर्वांनी. काय काळकाम वेगावर आहे. एक भिंत बांधण्यास आठ मजुरांना पंधरा दिवस लागतात, तेच काम करण्यासाठी पाच मजुरांना किती दिवस लागतील? काम सारखं आहे म्हणून पहिल्या वाक्यातील ज्या संख्या आहेत आठ गुणिले पंधरा या दोघांचा गुणाकार होईल, भागीला काय दुसऱ्या वाक्यातील दिलेले मजूर, पाचने भाग दिला, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, आठ त्रिक चोवीस, चोवीस दिवस लागतील. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. हा देखील सोपा प्रश्न आहे. काय, पाच अधिक सहाचा वर्ग आणि त्याचा त्याचं वर्गमूळ. मित्रांनो संख्या लहान आहेत, ठीक आहे, परंतु एक लक्षात ठेवायचं, कोणत्याही संख्येचा वर्गाचं वर्गमूळ काय सांगितलंय, वर्गाचं वर्गमूळ, एचा वर्ग त्याचं वर्गमूळ काय असतं, एच असतं. उदाहरण म्हणून तुम्हाला आता इथे बरं आहे अकरा, बघा इथे पाच आणि सहा अकरा झाले, अकराचा वर्ग आणि त्याचं वर्गमूळ, अकराचा वर्ग किती असणार मित्रांनो, एकशे एकवीस, आणि एकशे एकवीसचं वर्गमूळ किती असणार, अकराच असणार, म्हणजे तिथंच असणार की नाही, येते लक्षात, तीच संख्या असते, वर्गाचं वर्गमूळ तेच असतं. म्हणून इथे कोणाचा वर्ग आहे, पाच अधिक सहाचा, मग पाच अधिक सहा झाले किती, अकरा. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होतं. परंतु हे काहीच न करता फक्त निरीक्षण करून आपलं उत्तर सांगायचं होतं. पुढचा प्रश्न, हा देखील सोपा प्रश्न आहे. एक्क्याऐंशीचं वर्गमूळ अधिक एकोणपन्नासचं वर्गमूळ किती, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ, एकोणपन्नासचं सात, दोघांची बेरीज केली नऊ सात सोळा. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर. दोनशे पन्नासचे दहा टक्के बरोबर किती, दोनशे पन्नासचे दहा टक्के कसे काढणार, तर दहा टक्के काढायचे म्हटल्यावर एक शून्य कमी करायचा, पंचवीस तुमचे दहा टक्के असणार. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होतं. काही प्रश्न जळगावच्या परीक्षेमध्ये खूप सोपेच होते. आता हा बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे. काय दिसतंय, G H I J K L, तुम्ही क्रमाने घेतलंय तरी देखील चालतंय. आय नंतर डायरेक्ट जे आलेलं आहे, मग क्यूच्या अगोदर काय असतं, पी क्यू, पी असलं पाहिजे, शेवटचं अक्षर प्यूच असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही. याच्यावरून देखील तुम्ही तुमचं एन ओ पी उत्तर येतं आहे. प्रश्न सोपा आहे म्हणून काय जास्त मांडणी करत नाही, समजून घ्या. पुढचा प्रश्न बघूया आपण.
एका सांकेतिक भाषेमध्ये प्रायव्हेट हा शब्द Q S J W B U F असा लिहिला जातोय. मग काय दिसतं रे मित्रांनो इथे? आपण सोपाच प्रश्न आहे. प्रायव्हेट हा शब्द बघा, प्रायव्हेट हा शब्द कसा आहे? Q S J W B U F असा लिहिला जातोय. काय दिसतं इथे? पुढचं अक्षर होतं आहे म्हणून काही एवढं विशेष नाही आहे. P Q R S I J V W A B T U E F पुढचं अक्षर होतं आहे म्हणून तुमचं रॉक्स कसं होणार? रॉक्सचं कसं होईल? R P Q R S, पहिलं अक्षर एस असलं पाहिजे असं, म्हणजे हे दोन पर्याय कट झाले मित्रांनो. समजतंय का काय होतंय? हां, आता एम एन ओ पी, दुसरं अक्षर पी पाहिजे आहे दोघांमध्ये. सी डी, तिसरं अक्षर डी दोघांमध्ये आहे. के एल, चौथं अक्षर एल असलं पाहिजे. कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक एकमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. संख्यामालिका आहे, त्या संख्यामालिकेतलं पुढचं पद काय असणार आहे असं विचारलंय. मग तुम्ही निरीक्षण केलं तर काय दिसतं रे मित्रांनो आपल्याला? आठ, चोवीस, चाळीस, छप्पन्न. आठ आणि चोवीसमध्ये कितीचा फरक आहे? सोळाचा फरक दिसतोय. सोळा वाढलेले आहेत की नाही? चोवीसमध्ये सुद्धा इथे सोळाच प्लस झालेले आहेत. मग इथे चाळीसमध्ये सोळा मिळवले, इथेही सोळा छप्पन्न झालेले आहेत. छप्पन्नाने दिसतंय का इथे पण? छप्पन्न चा साठ हे चार आणि ते बारा, सोळा, बरोबर, म्हणजे सोळाच वाढलेले आहेत. ठीक आहे, बहात्तरमध्ये सोळा मिळवले तर अठ्ठ्याऐंशी होत आहेत, बरोबर. मग अठ्ठ्याऐंशीमध्ये सोळा मिळवले, किती होणार अठ्ठ्याऐंशी आणि सोळा? तर अठ्ठ्याऐंशी सोळा झाले आठ सात चौदा, आठ नऊ दहा, एकशे चार. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. जर सहा वाजता तास काटा उत्तर दिशा दाखवत असेल तर तुमचं मिनिट काटा कोणती दिशा दाखवणार? सहा वाजता, सहा वाजता काय असतं मित्रांनो? तर घड्याळ तुमचं, हा तुमचा तास काटा आहे, हा सहा वाजले, हे बारा वाजले, ठीक आहे, हे तुमचे तीन आणि हे तुमचे नऊ. आता हा तास काटा आहे आणि हा मिनिट काटा आहे. ओके, हां, आता तास काटा ही उत्तर दिशा म्हणजे खाली तुमची उत्तर दिशा आहे. ही उत्तर जर दिशा असेल, तास काटा उत्तर दिशा दाखवत असेल तर मिनिट काटा, मिनिट काटा म्हणजे वरती आहे, मग मिनिट काटा कोणती दिशा दाखवणार? तर उत्तर दिशेची विरुद्ध दिशा म्हणजे हे तुमची दक्षिण दिशा दाखवणार. म्हणून काय प्रश्न सोपा होता. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होतं. पुढचा प्रश्न बघा, पुन्हा संख्या मालिका आहे. एकशे शंभर, एकशे तीन, एकशे नऊ, एकशे अठरा, एकशे तीस, एकशे पंचेचाळीस. त्याचं पुढचं पद विचारलं आहे, त्याचं पुढचं दिलं आहे एकशे चौऱ्याऐंशी. मग आता काय दिसतं इथे? शंभर आणि एकशे तीनमध्ये कितीचा फरक आहे मित्रांनो? इथं तीनाचा फरक आहे. ठीक आहे, इथे कितीचा दिसतोय? इथं तुमचा एकशे तीन म्हणजे सहाचा फरक आहे. एकशे नऊ एकशे अठरामध्ये नवाचा फरक आहे, इथे बाराचा आहे. एकशे तीस आणि पंचेचाळीसमध्ये पंधराचा फरक दिसतोय, पंधरा वाढलेले आहेत. मग मला सांगा इथे का किती वाढतील आता, पुढचं पद आहे की नाही? मग इथे बघा तीन सहा नऊ बारा पंधरा म्हणजे आता अठरा प्लस झाले पाहिजेत. मग एकशे पंचेचाळीसमध्ये अठरा मिळवले म्हणजे किती, एकशे त्रेसष्ट हे पुढचं पद असणार. एकशे त्रेसष्टमध्ये बघा आता पुढचं पद अठरा आणि पुढचं किती एकवीस प्लस होऊन एकशे चौऱ्याऐंशी येतं आहे का ते चेक करूया आपण. एकशे त्रेसष्ट आणि एकवीस, तीन आणि एक चार, सहा दोन आठ आणि एक एकशे चौऱ्याऐंशी म्हणजे बरोबर आहे. हे जे पद असणार ते एकशे त्रेसष्ट असणार. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होतं. ठीक आहे. हां, बुद्धिमत्तेचाच प्रश्न आहे, कसा सोडवणार तर बघा काय दिसतं आपल्याला, सोपं आहे, काय जास्त विचार करू नका, लगेच दिसलं पाहिजे. इथे तीस आणि पाच बघा, तिसऱ्या आणि पहिल्या संख्येमध्ये कितीचा फरक आहे, पंचवीसचा आहे आणि ती मध्ये दिसते. तीस आणि पाचची वजाबाकी केली पंचवीस, बारा आणि तीनाची वजाबाकी केली नऊ. मग आता या दोघांची वजाबाकी छत्तीस आली पाहिजे ना, मग त्यासाठी काय केलं पाहिजे तर आपण या छत्तीस आणि सहाची बेरीज करून टाकली. छत्तीस आणि सहा बेचाळीस, बेचाळीस तुमचं काय आहे, ही संख्या असली पाहिजे, बरोबर आहे की नाही. असंही केलं तरी चालतंय. पंचवीस आणि पाच तीस, नऊ आणि तीन बारा, छत्तीस आणि सहा किती बेचाळीस. पर्याय क्रमांक कुठं दिसतंय, एकमध्ये आपल्याला बेचाळीस दिसतंय. ओके, पुढचा प्रश्न, या अंकमालिकेमध्ये एक्स हे अक्षर किती वेळा आले आहे ज्याच्या अगोदर वाय हे अक्षर आहे. म्हणजे फक्त एक्स किती वेळा आले असं नाही, असे एक्स किती वेळा आले आहेत की ज्याच्या अगोदर वाय आहे. मग कसं सोडवणार आहे मित्रांनो, ते एक लक्षात ठेवा. काय करायचं, एक्सच्या अगोदर वाय आलं पाहिजे म्हणजे काय, हेच बघायचं, वाय एक्स किती ठिकाणी आलेलं आहे. या अंकमालिकेमध्ये एक्स हे अक्षर किती वेळा आले आहे ज्याच्या अगोदर वाय अक्षर आहे, म्हणजे वाय एक्स कुठं आहे तेवढ्या ठिकाणी मार्किंग करायची. ठीक आहे. हां, मग मला सांगा वाय एक्स कुठं दिसतंय, हे एका ठिकाणी मला दिसतंय वाय एक्स. आता पुन्हा वाय एक्स कुठं आहे, इथे चालणार का, हां इथे बघा हे एक आहे वाय एक्स, इथं पण एक दिसतंय वाय एक्स. हां, पुढे कुठं आहे वाय एक्स, वाय एक्स पुढे कुठेही नाही आहे, बरोबर ना. हां, म्हणजे एक दोन आणि तीन, तीन ठिकाणी आलेलं आहे. तीन असे एक्स आहेत की ज्याच्या अगोदर वाय हे अक्षर आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होतं.
तीन वाजता मिनिट काटा व तास काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन असणार आहे? चिल्लर प्रश्न होता, कसा सोडवणार? तर बघा तीन वाजता तीन वाजता तुमचं काय होणार आहे, तर तुमचा तास काटा तीनवर असेल आणि मिनिट काटा तुमचं बारावर असणार आहे. मग मला सांगा इथं काय होणार, तर इथे एक दोन आणि तीन किती घरं आहेत? तीन घरं आहेत. आणि हे तीन घरांमध्ये एका घरामध्ये तीस अंशाचं म्हणजे तीन घरांमध्ये तीस त्रिक नव्वद अंशाचा, किंवा इथे सरळ तुमचं बारा आणि तीनमध्ये काटकोन झालेला दिसतोय की नाही, आणि काटकोन किती अंशाचा असतो तुमचं नव्वद अंशाचा. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होतं. हां, बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. जर तीन अधिक चार बरोबर बारा, चार अधिक चार बरोबर सोळा, अगदी साधा सोपा प्रश्न होता, काही नाही. काही वेळेस प्रश्न पण खूपच वेगळा, म्हणजे एवढं पण सोपे नको असले पाहिजे. तीन अधिक चार बारा, काय दिसतंय? तीन चौक बारा आहेत, चार चौक सोळा आहेत, होतंय की नाही? म्हणून तीन त्रिक किती होतील? नऊ होतील. कुठं दिसतंय? पर्याय क्रमांक एकमध्ये. हां, चोवीस आठ बत्तीस सोळा चाळीस चौसष्ट छप्पन अठ्ठेचाळीस या संख्या चढत्या क्रमाने ला लावल्यास अंकमालिकेचे पुढे येणारे पद कोणते? चढत्या क्रमाने. मग च चढत्या क्रमाने लावलं तर पहिले कोणते असणार मित्रांनो? आठ, आठ नंतर सोळा, सोळा नंतर चोवीस आहे, बत्तीस येईल, बत्तीस नंतर चाळीस येईल, चाळीस नंतर अठ्ठेचाळीस आहे, छप्पन्न येईल, चौसष्ट. ओके, झाल्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ संख्या झाल्या. मग आता पुढचं पद कोणतं असणार? तर इथं काय दिसतंय, तुम्ही आठची पट म्हणा किंवा आठाचा पाडा म्हणा, तर आठाच्या पाड्यात आता कोण येईल? आठ आठ चौसष्ट, आठ नवे बहात्तर, पुढचं पद बहात्तर असणार. तुम्ही आठ आठ वाढवत जा, त्याला आठाची पट म्हणा काही म्हणा, तरीही तुमचं बहात्तर पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आलंच पाहिजे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न आहे. एकशे तेवीस बरोबर छत्तीस, दोनशे चौतीस बरोबर एक्क्याऐंशी, तर तीनशे पंचेचाळीस बरोबर किती? सर्वांचंच बरोबर आलं पाहिजे, असा प्रश्न तर चुकायलाच नको. चुकलं म्हणजे तुम्ही हजार मुलांच्या मागे जाणार, एक लक्षात ठेवायचं. जिथे संपूर्ण महाराष्ट्र बरोबर आहे आणि तिथं आपण चुकत असणार तर तुम्ही कॉम्पिटिशनच्या बाहेर आहेत. जिथे सर्वांचं बरोबर आहे, आपलं पण बरोबर आहे, तर आपण टिकून आहोत, म्हणजे आपण आपलं खूप मोठं नुकसान होणार नाही आहे, आपण स्पर्धेमध्ये चालतोय. परंतु ज्यावेळेस तुम्हाला जे संपूर्ण महाराष्ट्र आता चुकतोय आणि अशी उदाहरणं आपले बरोबर येत आहेत, तर आपण लक्षात ठेवायचं आपण हजारो मुलांच्या पुढे आहेत, आपण आता रेस जिंकणार आहोत हे लक्षात आलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्र चुकतो कुठं? गणितामध्ये, तुमचं इंग्रजीमध्ये, विज्ञानामध्ये, मग या प्र या विषयांवरती विशेष लक्ष द्यायचं. ठीक आहे, मग इथं काय आहे, एकशे तेवीस बरोबर छत्तीस. आता हे उदाहरण सर्वांचंच बरोबर येणार, मागचे दोन तीन उदाहरण सर्वांचेच बरोबर येणार, हे तर चुकायलाच नको. चुकलं म्हणजे तुम्ही गेलात बाहेर. ठीक आहे, सोपे उदाहरणं तर चुकायलाच नको. एकशे तेवीस बरोबर छत्तीस आहे, मग एकशे तेवीस बरोबर छत्तीस कसं आलं रे मित्रांनो? तर इथे छत्तीस एक्क्याऐंशी चौ तीनशे प छत्तीस आणि एक्क्याऐंशी हे काय दिसतात आपल्याला? हे वर्गसंख्या दिसत आहे. सहाचा वर्ग दिसतोय, नवाचा वर्ग दिसतोय. आता इथं सहाशे काय संबंध एकशे तेवीसचा? आता या संख्येतील अंकांची बेरीज केली, तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा, अंकांची बेरीज सहा आहे. इथं चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ आहे. मग त्या अंकांच्या बेरजेंचा वर्ग केला आहे, सहाचा वर्ग छत्तीस, नवाचा वर्ग एक्क्याऐंशी. मग आता तीन चार पाचची बेरीज केली, पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस असलं पाहिजे. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार. ठीक आहे, अशा प्रकारे आपण जळगाव जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीसमधील प्रश्नपत्रिकेचे गणित आणि बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्न आपण बघितले. प्रश्न सोपे होते, संमिश्र प्रश्न होते. प्रश्न पत्रिकासोबत आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि ज्या ज्या प्रश्नपत्रिका बाकी असतील मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मला पाठवा. पी डी एफ असतील तर पी डी एफ पाठवा. चांगल्या चांगल्या क्वालिटीचे ज्या असतील त्या प्रश्नपत्रिका पी डी एफ करून मला पाठवा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओ तयार करता येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून, लाईक करून मला नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ते देखील करून टाका, जेणेकरून आपले व्हिडिओ टाकले, व्हिडिओ अपलोड झाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Okay, thank you.